मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तिरस्कार करणाऱ्यांबद्दल. तिरस्कार करणारे सगळ्यांचेच असतात. जर तुमचा तिरस्कार करणारे कोणीच नाहीये तर समजून जा की तुम्ही आयुष्यात काही चांगलं करत नाहीये. तुमचा तिरस्कार करणाऱ्यांबद्दल आज मी तुम्हाला 6 गोष्टी सांगणार आहे आणि या गोष्टी समजून घेतल्यानंतर तुम्ही सुद्धा इच्छा व्यक्त कराल की कदाचित माझे पण तिरस्कार करणारे असायला पाहिजेत. एक दोन नाही तर खूप सारे असायला पाहिजेत. तर चला सुरुवात करूया. नंबर 1, तुमचा तिरस्कार करणारे यासाठी तिरस्कार करतात की ते तुमच्या लेवलपर्यंत नाही पोहोचू शकत. मी अजूनपर्यंत असा तिरस्कार करणारा नाही बघितला जो गोष्टी माझ्यापेक्षा चांगल्या करत असेल. म्हणजेच तिरस्कार असे लोक करतात जे तुमच्यापेक्षा कमी आहेत, फायनान्शियली पोझिशननुसार कमी असतील, ते हुशार पण कमी असतील, कामात पण कमी असतील. म्हणजेच ज्याच्या आयुष्याचे 12 वाजलेले असतात ना, ते त्यांच्यापेक्षा चांगल्या लोकांचा तिरस्कार करतात. तर कोणी तुमचा तिरस्कार करत असेल तर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाहीये. ही तर आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही जे पण करत आहात ते त्यांच्यापेक्षा चांगलं करत आहात. नंबर 2, तिरस्कार करणारे तुमच्यासारखे बनायला बघतात, पण ते फक्त तसं दाखवत नाहीत. ते तुमचा तिरस्कार करतात कारण की ते तुमच्यासारखे नाही आहेत. मनातल्या मनात ते विचार करत असतात की कदाचित ते तुमच्यासारखे असते. ते तुमच्यासारखे आयुष्यात जगायला बघतात. त्यांना वाटते की त्यांचे नातेसंबंध तुमच्यासारखे असावे, त्यांचे यश हे तुमच्यासारखे असावे, त्यांचा आनंद हा तुमच्यासारखा असावा. तर ते यासाठीच तुमचा तिरस्कार करतात की तुमच्याजवळ असं काही आहे जे त्यांच्याजवळ नाही आहे. जर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवली तर तुमचा तिरस्कार करणाऱ्यांचे बोलणे तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. नंबर 3, तिरस्कार करणारे कधीच स्वतःला उत्कृष्ट बनवण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत नाहीत. हे लोक कधीच काही नवीन गोष्टी शिकण्यात वेळ देत नाहीत, पण जेव्हा एखाद्या दुसऱ्याला ते यशस्वी होताना बघतात तेव्हा ते त्याचा तिरस्कार करायला सुरुवात करतात. त्यांना असे वाटते की विना कोणत्या मेहनतीशिवाय त्यांना सर्व काही मिळाले पाहिजे. पण जसे आपल्याला आणि मला माहीत आहे की प्रगती करण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, ते वाट बघावी लागते, मेहनत करावी लागते, काही वेळा तर पैसा पण खर्च करावा लागतात. तिरस्कार करणारे त्यांच्या जीवनाची लेवल 1ला तुमच्या लेवल 20 सोबत कम्पेअर करतात, कारण की त्यांना हे माहीत नसते की तुम्ही त्या लेवल 20 पर्यंत पोहोचण्यासाठी काय काय केले आहे, किती रात्री जागून काढल्या आहेत, मित्रांच्या किती पार्ट्या तुम्ही सोडून दिल्या आहेत. जर तुमचा तिरस्कार करणाऱ्यांना तुमच्या या गोष्टी माहीत झाल्या तर 50% जास्त तिरस्कार करणारे तुमच्याबद्दल चांगला विचार करू लागतील.
नंबर 4, तिरस्कार करणारे तुमच्या सर्व सोशल मीडिया प्रोफाईलला लपून छपून बघत असतात आणि ते बघून अजून तिरस्कार करतात. हा खरंच मूर्खपणा आहे की तुम्ही एखाद्याची प्रोफाईल तासनतास बघत राहावे, कारण की तुम्ही त्याचा तिरस्कार करावा. ते तुमचा प्रत्येक फोटो बघतात, तुमच्या आयुष्याला पूर्णपणे चाळून बघण्याचा प्रयत्न करतात, कारण की त्यांना काही ना काहीतरी असे मिळाले पाहिजे ज्यामुळे तुमच्या पण आयुष्यात काहीतरी गडबड आहे आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासारखेच त्रस्त आहात हे त्यांना वाटावे. कारण की त्यांच्या मनाला शांती मिळावी की ते एकटेच नाहीत, तुम्ही सुद्धा टेन्शनमध्ये आहात. तर सिक्रेटली ते तुमची प्रत्येक पोस्ट बघतात, पण ते तुम्हाला कधीच फॉलो करत नाहीत. असे होऊ शकते की ते एखाद्या फेक प्रोफाईलवरून तुम्हाला फॉलो पण करत असतील, कारण की तुमचे तिरस्कार करणारे तुमचे सर्वात मोठे चाहते असतात. नंबर 5, तुमचा तिरस्कार करणारे त्यांच्या मित्रांसोबत बोलताना तुमच्याबद्दल चर्चा करत असतात. हे लोक जेव्हा त्यांच्या मित्रासोबत बोलत असतात तेव्हा ते नेहमी तुमचे नाव मध्ये घेऊन येत असतात. त्यामुळे तुम्ही त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे यासाठी की ते तुम्हाला लोकांमध्ये फेमस बनवत असतात. तर काही लोक तुम्हाला असे बघतात जसे तुमचा तिरस्कार करणारे बघतात आणि काही लोक तुम्हाला सपोर्ट पण करतील. नंबर 6, तिरस्कार करणारे तुम्हाला प्रेरणा देणारे असतात. काय तुम्ही तिरस्कार करणाऱ्यांचे बोलणे दुर्लक्षित करता किंवा विसरून जाता? तर असे करू नका. तिरस्कार करणाऱ्यांपेक्षा चांगले प्रेरणा देणारे कोणीच असू शकत नाही. एक लिस्ट तयार करा अशा गोष्टींची ज्या तुमच्या तिरस्कार करणाऱ्यांनी तुम्हाला बोलल्या आहेत आणि त्यांना रोज वाचा. स्वतःला रोज आठवण करून द्या की ही लढाई तुमची आणि तुमच्या तिरस्कार करणाऱ्यांमध्ये नाही आहे, तर ही लढाई तुमची तुमच्या स्वतःसोबतच आहे. बेबी, बाबू सोना, जादूटोना या सर्व गोष्टी तुम्हाला कधीच प्रेरणा देत नाहीत. पण जर कधी तुम्हाला कोणी बोलले की तू काहीच करू शकत नाही, तू काहीच कामाचा नाहीयेस, तुला काहीच येत नाही, या सर्व गोष्टी देतात प्रेरणा. या गोष्टी प्रेरणेचा न संपणारा स्रोत आहेत. नका विसरू त्या गोष्टी ज्या तिरस्कार करणाऱ्यांनी तुम्हाला बोलल्या आहेत. त्या गोष्टी आठवून तुम्ही त्रास करून नाही घ्यायचा आहे. तुम्ही स्वतःशी संघर्ष करा. त्या बोलण्याला तुमच्या प्रेरणेसाठी पेट्रोलप्रमाणे वापरा. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ अजूनपर्यंत बघत असाल तर याचा अर्थ आहे की तुम्ही RJ कट्टा चॅनलचे खरे सपोर्टर आहात. तर या निमित्ताने तुमच्यासाठी एक बोनस पॉईंट. नंबर 7, तिरस्कार करणारे तर तिरस्कार करतीलच. शेवटची गोष्ट, तुम्ही हे लक्षात ठेवा की तुम्ही काहीही करा, तिरस्कार करणारे हे तिरस्कार करतीलच. तुम्ही सर्वांना आनंदी नाही ठेवू शकत आणि सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वतःला अपयशाकडे घेऊन जाणे. पण ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या जाणून घेतल्यानंतर तुम्हाला अशा लोकांनी काही फरक पण नाही पडला पाहिजे. उलट तिरस्कार करणारे तर तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही आहेत. तर आता मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमच्या तिरस्कार करणाऱ्यांसोबत कोणती टेक्निक वापरता. तुम्ही त्यांच्यासोबत भांडण करता की त्यांना दुर्लक्षित करता?
एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही शिकत नसाल तर तुम्ही मरणाच्या जवळ जात आहात. जगातले जे विकसित देश आहेत तिथे बहुतेक लोक पुस्तके वाचतात, त्यामुळे ते देश आणि तेथील लोक पुढे जातात. पण आपल्याकडे पुस्तके वाचण्याचे प्रमाण खूप कमी आहे. तर मित्रांनो, पुस्तके वाचत जा आणि स्वतःची प्रगती करत राहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.